विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य शासनानं सुरू केलेली ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आमचं सरकार परत आलं तरच सुरू राहील, याचा महिलांनी विचार करा. देवदर्शन काय एकच दिवस होतं आणि दुसऱ्याच्या पैशानं देवाला गेल्यावर देव भेटत नाही, अशा मिश्किल शब्दात आमदार दिलीप मोहिते यांनी सध्या सुरू असलेल्या महाविकास आघाडीतील इच्छुकांच्या देवदर्शन यात्रावर अप्रत्यक्षपणे टीका केली. आमदार मोहिते यांचं हे भाषण आपण पाहणार आहोतच आजच्या स्पेशल स्टोरीमध्ये, पण त्याआधी हेडलाईन्स. महसूल सप्ताहाच्या शुभारंभ कार्यक्रमात आमदार दिलीप मोहिते यांची विरोधकांवर टोलेबाजी. विधानसभेच्या तोंडावर शासकीय योजनांचं कौतुक, सर्व विभागातील अधिकाऱ्यांची हजेरी. माझी लाडकी बहीण योजना शहराबरोबरच ग्रामीण भागातही प्रभावीपणे राबवण्याच्या सूचना. महसूल सप्ताहानिमित्त प्रशासनाकडून शुभारंभ कार्यक्रमात जनजागृती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यावर तहसीलदारांचा भर. प्रबोधनपर गीत सादरीकरणातून अधिक भर. मेहुणीला घटस्फोट दिला म्हणून साडूला जाब विचारला. किरकोळ वादावादीतून दोन्ही साडूंमध्ये भर चौकात खडाजंगी. Chakan च्या महात्मा फुले चौकात घडला प्रकार. थोरल्या साडूविरोधात तक्रार. Chakan शिक्रापूर रस्त्यावर ओव्हरटेक करताना दोन कंटेनरची धडक. ओव्हरटेक करताना अपघात. अपघातात कंटेनर चालक जखमी. पौळगावच्या हद्दीतील घटना. वाहनांचेही नुकसान. चारित्र्याच्या संशयावरून पतीने केला पत्नीवर तलवारीने वार. तलवारीच्या दांड्यानेही पत्नीच्या डाव्या पायाला केली दुखापत. Chakan एम I D सीमधील सुमित एंटरप्राइजेस कंपनीतील खोलीत घडला प्रकार. Alandi नगर परिषदेच्या अग्निशमन दलात फायर बुलेट दाखल. आता अरुंद रस्त्यांच्या जागी तात्काळ फायर बुलेट पोहोचणार. Alandi शहरात दाखल झालेल्या या फायर बुलेटचे लोकार्पण, मुख्याधिकारी कैलास केंद्रे यांची माहिती. नमस्कार, आपण पाहतात खेड टाइम्स. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. Khed तालुका महसूल विभागामार्फत पंधरवडा महसूल दिन आयोजित केला आहे. राजनगर येथील चंद्रमा गार्डन मंगल कार्यालयात महसूल दिनाचा शुभारंभ झाला. यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा शुभारंभ आमदार दिलीप मोहिते यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी तहसीलदार ज्योती देवरे, नायब तहसीलदार मदन जोगदंड, राम बिजे, राजगुरुनगर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी श्रीकांत लाळगे, Khed सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता संजय मुरकुटे, तालुका कृषी अधिकारी नंदू वाणी, पोलीस पाटील संघटनेचे राज्य अध्यक्ष बाळासाहेब शिंदे, पोलीस पाटील जिल्हा अध्यक्ष तृप्ती मांडेकर, तसेच तालुक्यातील ग्रामसेवक, मंडल अधिकारी, तलाठी, कोतवाल, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका, बचत गट महिला आणि नागरिक उपस्थित होते. यावेळी तहसीलदार ज्योती देवरे यांनी महसूल विभागाच्या वतीने पंधरा दिवसात आयोजित केलेल्या विविध कार्यक्रमांची माहिती दिली.
आता बातमी आहे दोन साडूंमधील वादावादीची. मेहुणीला घटस्फोट दिला म्हणून चिडलेल्या थोरल्या साडूने धाकट्याला जाब विचारला. त्यातून झालेल्या वादावादीचे पर्यवसन हाणामारीत झाले. Chakan च्या महात्मा फुले चौकात तीस जुलै रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी Chakan पोलीस ठाण्यात धाकट्याच्या तक्रारीवरून थोरल्या साडू विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्रमोद लक्ष्मण शिंपी वय चाळीस, राहणार महात्मा फुले चौक Chakan, मूळ पाचोरा जळगाव याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर धाकटा साडू राहुल गजानन निकम वय तेहतीस यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी राहुल हे कामावर असताना फिर्यादी यांचा थोरला साडू प्रमोद शिंपी याने राहुल निकम यांना तुझ्या पत्नीला सोडचिठ्ठी का दिली असे म्हणून चिडून किरकोळ वादावादी झाली. यातून झालेली हाणामारी थेट चौकापर्यंत पोहोचली. धाकट्या साडूने थोरल्या साडूला मारहाण केली म्हणून Chakan पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता बातमी आहे अपघाताची. Chakan शिक्रापूर रस्त्यावर बहुळ गावच्या हद्दीत ओव्हरटेक करताना एका कंटेनरची दुसऱ्या कंटेनरला जोरात धडक बसली. या अपघातात Chakan त्या दिशेने जाणाऱ्या कंटेनरमधील चालक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. परमजीत भगवान भारती वय बावीस, राहणार मछली गाव, गोरखपूर, उत्तर प्रदेश असे अपघातात गंभीर जखमी झालेल्या कंटेनर चालकाचे नाव आहे. याबाबत दिनकर रखमाजी कुटे वय अडतीस, राहणार अहमदनगर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बातमी आहे पत्नीवरील चारित्र्याच्या संशयाची. निघोज गावच्या हद्दीतील सुमित इंडस्ट्रीज कंपनीमधील राहणाऱ्या एका दाम्पत्यामध्ये वाद झाला. चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नीवर तलवारीने वार केला तर तलवारीच्या दांड्याने पत्नीच्या पायावर गंभीर दुखापत केली. या प्रकरणी संजय जळबा भेरजे वय पस्तीस, राहणार नायगाव, जिल्हा नांदेड याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी त्यांची पत्नी लक्ष्मीबाई वय बत्तीस यांनी फिर्याद दिली आहे. आता बातमी आहे Alandi नगर परिषदेची. Maharashtra शासन अग्निशमन सेवा संचालनालयाच्या माध्यमातून Alandi नगर परिषद अग्निशमन दलात फायर बुलेट दाखल झाली आहे. त्यामुळे Alandi शहर आणि परिसरातील अरुंद रस्त्यांच्या जागी देखील जलद गतीने पोहोचून आगीवर नियंत्रण आणण्यात मोठी मदत होईल, अशी माहिती Alandi नगर परिषद प्रशासक तथा मुख्य अधिकारी श्री कैलास केंद्रे यांनी दिली. अग्निशमन दलाचे अत्याधुनिकीकरण करणे, त्यामध्ये जलदता आणणे, कमी खर्चामध्ये कमी मनुष्यबळामध्ये घटनास्थळापर्यंत तात्काळ पोहोचण्यासाठी यंत्रणा निर्माण करणे हा उद्देश समोर ठेवून या फायर बुलेटची रचना करण्यात आली आहे. Royal Enfield three fifty C सीची बुलेट मॉडिफाय करण्यात आली असून यामध्ये दोन फोम सिलेंडर ज्याची क्षमता नऊ लिटरची आहे बसवण्यात आले आहेत. या फायर बुलेटचे प्रेशर तीनशे बारा हॉर्स पॉवर इतके असून या गाडीबरोबर प्रथमोपचारासाठी आवश्यक असणारे किट देखील देण्यात आले आहे. आता वळूया आपल्या स्पेशल स्टोरीकडे. खेडच्या महसूल विभागातर्फे गुरुवारपासून महसूल सप्ताहास प्रारंभ झाला. या महसूल सप्ताहाचा शुभारंभ गुरुवारी करण्यात आला. खेडचे आमदार तथा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष आमदार दिलीप मोहिते यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला.
यावेळी भाषण करताना आमदार मोहितेंनी चौफेर फटकेबाजी केली. सध्या तालुक्यात विधानसभेचं वारं आहे, त्यामुळे इच्छुकांची आपापल्या परीने तयारी सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सुधीर मुंगसे, अतुल देशमुख तसेच Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे Babaji Kale हे सध्या चर्चेत आहेत. गावागावातल्या महिलांना पंढरपूर, अक्कलकोट अशा ठिकाणी मोफत देवदर्शन यात्रांचा हंगाम सुरू करून हे तिघे आपापल्या आमदारकीचा दावा प्रबळ करत आहेत. परंतु दुसऱ्याच्या पैशानं देवदर्शन करून देव भेटत नसतो असं म्हणत या देवदर्शन यात्रावर आमदार मोहितेंनी खरमरीत टीका केली. देवदर्शन सहली या एकाच दिवसाची असते. शासनाच्या विविध योजना सुरू ठेवायची असेल तर आपले सरकार परत यायला पाहिजे असा सल्लाही उपस्थित महिलांना त्यांनी दिला. काय म्हणाले आमदार दिलीप मोहिते, चला पाहूया.
बारा महिने शासन आमचं आलं पुढं तर ती कायम चालू राहिली योजना. आता आणायचं का नाही तुमची जबाबदारी आहे. फायदा जर हा मिळवायचा असेल तर जबाबदारी तुमची आहे. ट्रिप एका दिवसाची होते, पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कुठलाही माणूस जर देवळामध्ये गेला तर स्वतःच्या खिशातले पैसे दक्षिणा म्हणून टाकत असतो, तर बरोबर आहे का नाही? का म्हणतो दुसरे तुझ्या खिशातले पैसे दे मी देवाला टाकतो, असं कधी दानधर्म आपण करत नाही. देवाला जात असताना सुद्धा स्वतःच्या पैशाने जर गेलं तर देव आपली वाट पाहतो. आता बरेच लोक पंढरपूरला जाऊन आले, विठोबा भेटलाच नाही. ज्या ज्या गेलेत त्यांना माहिती आहे. आणि सकाळी निघायचं चार वाजता पोहोचायचं, संध्याकाळी परत आठला रिटर्न निघायचं, दुसऱ्या दिवशी दुसरी गाडी जाणार असते.
थोडं थोडं पुढं ना आवाज.
जेवढ्या गेल्या पंढरपूरला त्यांना काय विठोबा भेटला नाही. आणि मग ते एक गीत आहे, आशानं देव काय पावायचा नाही रे, देव काय बाजारचा भाजीपाला नाही. दुसऱ्याच्या पैशानं कधी देव भेटत नाही. पण तुम्ही देवासारखी माणसं आहात, तुम्हाला अजितदादासारखा भाऊ भेटला आणि म्हणून आज तुम्हाला खऱ्या अर्थानं न्याय द्यायचं काम अजितदादांनी या ठिकाणी केलं. केलं का नाही?
बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.